नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा आपल्या युट्यूब चॅनल स्वागत आहे. आज दिनांक 13 ऑक्टोबर 2025. आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. व्हिडिओ शेवट पण बघा. शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज 160 गाड्याची आवक झालेली आहे आणि त्यापैकी जवळजवळ 22 गाडी हे पांढऱ्या कांद्याची आहे. म्हणजे लाल कांदा आणि जुना कांदा जो आहे आज 140 आसपास आवक आहे. आणि शेतकरी मित्रांनो, या 140च्या आवकमध्ये जो जुना कांदा आहे त्यामध्ये जो 30 ते 40% कांदा हा खराब कांदा आहे. एक काजळी लागलेला कांदा, पत्ती निघालेला कांदा, सडलेला कांदा आणि पूर्णपणे डॅमेज कांदा, अशा भरपूर कांदामुळं आज बाजारभावामध्ये फरक पडलेला आहे, बदल झालेला आहे. ते कोणत्या प्रकारे बदल झालेला आहे आपण व्यवस्थित जाणून घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. आज सोलापूर मार्केटमध्ये हायेस्ट जो काही एकच वक्कल निघालेला आहे 2200 रुपये आज एक वक्कल गेलेला आहे. मोजके एक दोन तीन गेले असतील, परंतु आज एक दोन वक्कल फक्त 2200 रुपये गेलेला आहे. आणि एकंदरीत एक नंबर बाजारभाव 16 रुपयापासून ते 18 रुपयापर्यंत आहे. म्हणजे आज 1 ते 2 रुपयाची बाजारभाव घसरण झालेली आहे सोलापूर मार्केटमध्ये. आवक स्टेबल आहे, परंतु खराब कांदामुळे आज जो काही जुन्या कांद्याचा रेट आहे ते कमी झालेला आहे. आणि आज बाजारभावामध्ये 2 रुपयाची जी घसरण आज बघायला भेटलेली आहे. आणि जो काही नवीन कांदा आहे, नवीन कांदा आज जवळजवळ 8 ते 10 गाड्यांची आवक झाली असेल अंदाजे आहे. आणि त्यामध्ये हायेस्ट जो काही बाजारभाव निघालेला आहे 1200 रुपयापर्यंत एक नंबर वाळलेला कांदा जो आहे तो आज नवीन कांद्याचा बाजारभाव आहे. त्यामध्ये 2 रुपयाची घसरण झालेली आहे आज सोलापूर मार्केटमध्ये. ठीक आहे, तर जे काही पांढरा कांदा आहे, पांढरा कांद्याचा दर कायम आहे. एक नंबर बाजारभाव 2500 ते 3000 रुपयापर्यंत आज सोलापूर मार्केटमध्ये पांढऱ्या कांद्याला दर भेटत आहे. चांगला दर यावर्षी पांढऱ्या कांद्याला भेटत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.